अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषद सोलापूर व ग्रामीण मुस्लिम मराठी साहित्य संस्था बोल्डा यांच्या संयुक्त विद्यमाने सात जानेवारी दोन हजार चोवीस रविवारी राज्यस्तरीय दुसरे फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन सोशल महाविद्यालयात मोठ्या थाटात संपन्न झाले. सचिव अयूब नल्लामंदू यांनी कुराण पठण करून संमेलनाची सुरुवात केली. यानंतर डॉक्टर अजीज नदाफ यांच्या हस्ते वृक्षाला जल अर्पण करून उद्घाटन करण्यात आले. बेन्नूर फाउंडेशनच्या वतीने मुबारक शेख यांना फखरुद्दीन बेन्नूर स्मृती पुरस्कार, तर फराज फाउंडेशनतर्फे प्राचार्य तांबोळी यांना समाजरत्न पुरस्कार आणि शाहिदा सय्यद यांना युगस्त्री फातिमाबी शेख साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस सन्मानपूर्वक देण्यात आला. शफी बोल्डेकर यांनी प्रास्ताविक केले. स्वागताध्यक्ष डॉक्टर सौ सुरैया जहागीरदार यांनी सर्वांचे स्वागत करत शाल बुके देऊन सत्कार केले. आपल्या स्वागताध्यक्षपदाच्या भाषणाचा सारांश सादर केला. दोन्ही संस्थेच्या वतीने प्रास्ताविक डॉक्टर तांबोळी व शफी बोल्डेकर यांनी केले. यानंतर संमेलनाध्यक्ष अकोल्याचे डॉक्टर अर्जिन बी शेख म्हणाले, साहित्य हे समाजाचा आरसा असतो. समाजात जे काही घडते ते साहित्यात प्रतिबिंबित होते आणि साहित्यात जे घडत नाही अर्थातच सत्य मांडता येत नाही. ते साहित्य समाजाला वाचवू शकत नाही, समाजाला आरसा दाखवू शकत नाही, समाजात सकारात्मक बदल घडवू शकत नाही आणि आणि असे साहित्य इतिहास घडवू शकत नाही. ॲडव्होकेट हाशम पटेल लातूर यांच्या अध्यक्षतेखाली समारोप झाला. यात मुस्लिम कबीर लातूर, कवी शफी बोल्डेकर यांनी आपले विचार व्यक्त केले. सूत्रसंचालन खाजाभाई बागवान यांनी केले तर आभार इंतेखाब फराश यांनी मानले. यावेळी बीडचे काझी मखदूम, औरंगाबादचे डॉक्टर सिराज खान, आरजू पठाणे पठाण, अयूब खान, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शेख पाशाभाई, माजी नगरसेवक बबलू गायकवाड, शिवसेनेचे शरद कोळी, मोहसिन मैंदर्गीकर, इंजिनियर जहागीरदार, डॉक्टर शफी चोपदार, अब्दुल मन्नान शेख, अनवर कमिशनर, प्राध्यापक बी एच करजगीकर, शगुफ्ता दंडोती, सय्यद इक्बाल, अब्रार नल्लामंदू आदी उपस्थित होते.
यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे.
त्यामधून ट्रेंड झालेल्या पहिल्या विद्यार्थिनी व पहिल्या शिक्षिका फातिमा शेख होत्या. सावित्रीबाई आणि फातिमा दोन्ही दोघे एकत्र पदवीधर झाले. ते दोघी मागासलेल्या समाजातील मुलींच्या शाळेवर शिक्षिका होत्या. वंचित दलित महिलांना शिक्षण दिल्यामुळे फुले दाम्पत्याला प्रचंड त्रास सहन करावा लागला. फातिमा शेख ही यापासून अलिप्त राहू शकल्या नाही. त्यांनी लोकांना शिक्षण देण्याचे काम चालूच ठेवले. दोघींनी एकमेकांचा साथ देत लोकांच्या विरोधाचा सामना केला. फुले दाम्पत्याने एकूण अठरा शाळा काढल्या. कार्याचे क्षेत्र व्यापक झाले. मुली साक्षर होत गेल्या. विष्णुपंत फडके, वामनराव कराडकर, सगुणाबाई क्षीरसागर, फातिमाबाई शेख यासारख्या सहकारी शिक्षकांचा निरपेक्ष.